नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझा सगळ्यात आवडता पदार्थ तो म्हणजे चिरमुऱ्यांचा भडंग. मला फार प्रचंड आवडतो, त्यामुळे मी हा लास्टला केलेला आहे आणि ही रेसिपी तुम्हाला मी शेअर करत आहे. घरातच अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हा भडंग बनवणार आहे, पण मार्केटसारखा बनवणार आहे. चला तर मग आधी आपण मसाला बनवून घेऊया, जो बेसिक मसाला भडंगसाठी लागणार आहे. त्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे धने घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे, 2 चमचे बडीशेप घेतलेले आहे. तर आता दुसरे साहित्य सांगते. इथे 1 चमचा मी हळद घेतलेली आहे, 2 चमचे चाट मसाला आणि 3 चमचे इथे मी साखर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मसाला एकदम बारीक करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही काळे मीठसुद्धा वापरू शकता 1 चमचा, पण मी ते सेंधव मीठ वापरणार आहे. चवीनुसार इथे मी 1 चमचा ते 1.5 चमचा इथे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही जे आपलं घरातलं रेग्युलर मीठ असतं ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. मसाला आपला चांगला हा बारीक करून झालेला आहे. तर आता दुसरे साहित्य सांगते लागणारे भडंगसाठी आपल्याला. तर इथं लसूण मी जाडसर असा चेचून घेतलेला आहे. भरपूर लसूण घ्यायचा, म्हणजे खमंग अशी चिवड्याला चव येते. इथे 3 चमचे मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, जो आपला मसाला केलेला आहे तो घेतलेला आहे. इथे 150 ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले आहेत, 150 ग्रॅम इथे खोबरे घेतलेले आहे आणि जो आपल्याला जेवढा आवडेल ते त्या आवडीनुसार आपण इथे कढीपत्ता घेऊ शकतो. आता चिरमुरे चांगले कुरकुरीत चिरमुरे आहेत, जर नसतील तर ते तुम्ही कढईमध्ये वगैरे गरम करून घेऊ शकता, नाहीतर पातेल्यामध्ये एकसारखं हलवत राहायचं, चिरमुरे आपले हे कुरकुरीत होऊन जातात. तर आता तुम्ही हे पाकेट फोडता त्यावेळेस हा चिवडा पटकन करून घ्यायचा, म्हणजे जसाच्या तसा हा कुरकुरीत असतो. इथे बघू शकताय मी आताच हे पाकेट फोडलेलं आहे, चांगलं चाळून वगैरे घेतलेलं आहे, यात निवडून घेतलेले आहे चिरमुरे. चिवडा कधीही करताना चाळणीने वगैरे चाळून त्याची पावडर वगैरे काढून घ्यायची आणि खडे वगैरे असतील तर ते साफ करून घ्यायचे आहेत. तर आता सर्वप्रथम इथे मी 100 ते 150 ग्रॅम अंदाजे इथे मी तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्येच आपण हा भडंग बनवणार आहे. तर आता शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. झारीच्या साहाय्याने असं एकसारखा हलवत राहायचं आहे. त्याने काय होईल, शेंगदाणे आपले एकसारखे हे तळले जातील यासाठी. तर थोडासा कलर हा चेंज होत आलेला आहे, पाहू शकताय, आणि हे कुरकुरीत शेंगदाणे झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे मी काढून घेणार आहे. इथे मी चाळणीवर शेंगदाणे काढत आहे, तुम्ही डायरेक्ट हे चिरमुऱ्यामध्ये सुद्धा टाकू शकता. तर खोबरंसुद्धा आपल्याला चांगलं सोनेरी कलर होईपर्यंत मी इथे तळून घेतलेलं आहे. आता डाळेसुद्धा तळताना इथे झारीच्या साहाय्याने एकसारखा असा हलवत राहायचा आहे. गॅस इथे मी मीडियमच ठेवलेला आहे, जेणेकरून डाळे आपले करपू नये यासाठी. तर डाळ्यांचा कलरसुद्धा चांगला असा छान असा गुलाबी कलर आलेला आहे, तेव्हा मी काढून घेतलेले आहेत हे सुद्धा. तर यामध्ये टाकणार आहे आता तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. कढीपत्तासुद्धा आणल्यानंतर चांगला धुवून वगैरे घेऊन सुकवून घ्यायचा आहे आणि मगच तेलामध्ये हा तळून घ्यायचा आहे. त्यावर जी धूळ वगैरे बसलेली असते ती निघून जाते. तर कढीपत्ता इथे बघू शकताय चांगला कुरकुरीत झाल्यानंतर कढीपत्तासुद्धा मी काढून घेतलेला आहे. यामध्ये आता मी लसूणसुद्धा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत चांगला तळून घेतलेला आहे. तर यामध्ये आता टाकायचे आहेत ती म्हणजे थोडीशी मोहरी आणि थोडेसे जिरे टाकायचे आहेत. हे चांगले तळून घ्यायचे आहेत आपल्याला आणि गॅस हा बंद करून घ्यायचा आहे. चांगले तडतडल्यानंतर मगच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये मी टाकलेले आहे बेडगी मिरची पावडर आणि जो आपण मसाला करून घेतलेला आहे तो टाकून यामध्ये घेतलेला आहे. थोडासा शिल्लक ठेवलेला आहे कारण की हा मसाला थोडासा मी परत टाकणार आहे. तर चांगलं हे थंड करून घ्यायचं आहे मिश्रण. इथं मी गॅस अजिबात सुरू केलेले नाही, हा गॅस बंदच आहे. आता जे आपले तळलेले पदार्थ होते कढीपत्ता, खोबरे वगैरे, ते आता चांगलं चिरमुऱ्यामध्ये एकसारखं असं एकत्र करून घ्यायचं आहे. असं एकसारखं हलवून एकत्र करून घ्यायचं आणि मगच आपण जे मसाला केलेला आहे भडंगसाठी तो यामध्ये टाकणार आहे. आणि जो आपला राहिलेला मसाला होता तो सुद्धा मी आता इथे टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला मसाला करण्यासाठी टाईम वगैरे नसेल तर तुम्ही इथे रामबंधू चिवडा मसाला किंवा सुहाना चिवडा मसालासुद्धा इथे वापरू शकता. त्याने सुद्धा आपल्या भडंगला छान अशी चव येते. तर 1 किलोसाठी भडंगसाठी जी चिवडा मसाला भडंगची पुडी असते ती पुरेशी होते. पण कधीही घरात मसाला केलेला एकदम छान असा पुरेल असा होतो. तर तुम्ही ते घरामध्ये सुद्धा बनवू शकता. तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही बाहेरूनसुद्धा आणू शकता. असं एकत्र मी सगळे मसाले वगैरे व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि मीठ वगैरे आपलं सगळं व्यवस्थित इथे झालेलं आहे. तर भडंगला चांगला असा कलर वगैरे आलेला आहे, अजिबात हा तेलकट वगैरे झालेला नाही भडंग. तर तुमचीसुद्धा दिवाळी संपूर्ण झालेली असेल तरीही तुम्ही कधी जेव्हा करशील तेव्हा नक्की ट्राय करून बघा. आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर भडंगची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.